आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
आराई येथील लष्कराचे जवान मोहन अहिरे यांना वीरगती प्राप्त, उद्या होणार अंतिम संस्कार. बागलाणचे भूमिपुत्र व आराईचे सुपुत्र, ऑपरेशन सिंदूरमध्ये कर्तव्यावर असलेले भारतीय लष्कराचे जवान मोहन एकनाथ अहिरे यांचे प्रदीर्घ काळ हॉस्पिटलमध्ये उपचारादरम्यान मृत्यूशी झुंज देत असताना अखेर आज त्यांची प्राणज्योत मालवली. त्यांना देशासाठी वीरगती प्राप्त झाली. याबाबत अधिक माहिती अशी: बागलाण तालुक्यातील आराई येथील प्रगतिशील शेतकरी एकनाथ रामभाऊ अहिरे यांचे चिरंजीव ज्येष्ठ चिरंजीव मोहन एकनाथ अहिरे हे दोन हजार दोनमध्ये भारतीय लष्करात दाखल झाले होते. त्यांनी आठ वर्ष काश्मीरमध्ये लेह, लद्दाख, पहलगाम, पूंछ आदी ठिकाणी तर आसाममध्ये दोन वर्ष व देशातील इतर भागात त्यांनी देशाची सेवा केली. पहलगाममध्ये दहशतवादी हल्ला झाल्यानंतर दहशतवादाचा बिमोड करण्यासाठी ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून लेह येथे दहशतवाद्यांच्या विरोधात मोहन एकनाथ अहिरे लढा देत होते. प्रतिकूल हवामानाचा सामना करत असताना जवान मोहन एकनाथ अहिरे यांची तब्येत बिघडली. त्यांना लष्कराच्या हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले होते. ते गेल्या एक ते दीड महिन्यापासून दवाखान्यात उपचारादरम्यान मृत्यूशी झुंज देत होते व आज त्यांची प्राणज्योत मालवली. त्यांना देशासाठी देशसेवा करत असताना वीरगती प्राप्त झाली. त्यांच्या वीरगतीची बातमी समजल्यावर गावात व पंचक्रोशीत हळहळ व्यक्त करण्यात आली, शोक व्यक्त करण्यात आला. लष्करात गेली चोवीस वर्ष कर्तव्यावर असलेल्या मोहन अहिरे यांना त्यांच्या कुटुंबाची मोलाची साथ मिळाली. त्यांचे वडील एकनाथ रामभाऊ अहिरे, भाऊ अरुण एकनाथ अहिरे, त्यांच्या वीर पत्नी प्राजक्ता मोहन अहिरे, मुलगा शिवम मोहन अहिरे, मुलगी प्राची व सृष्टी मोहन अहिरे यांनी त्यांना देशसेवा करत असताना मोलाची साथ दिली. त्यांच्या पार्थिव देहावर आराई येथील अमरधाममध्ये लष्करी इतमामात अंत्यसंस्कार केले जाणार आहेत. बागलाण पंचायत समितीचे माजी सभापती परशुराम अहिरे बागलाण वृत्तांतवर श्रद्धांजली वाहताना म्हणाले, मोहन आमचा लहान बंधू होता. अत्यंत मितभाषी, मनमिळाऊ व त्याच्या बोलण्यात व वागण्यात नेहमी लष्कराची शिस्त जाणवायची. मोहन हा लष्करात असल्यामुळे अहिरे परिवाराला त्याचा सार्थ अभिमान वाटायचा. त्याला देशासाठी वीरगती प्राप्त झाली असून त्याच्या स्मृतिप्रित्यर्थ आराई गावात ग्रामस्थ व विविध मित्रमंडळांच्या वतीने शहीद स्मारकाची निर्मिती करण्यात येईल, हीच खरी त्यांना श्रद्धांजली ठरेल, असे ते शेवटी म्हणाले. देशासाठी वीरगती प्राप्त झालेल्या मोहन एकनाथ अहिरे यांना बागलाण वृत्तांत न्यूज नेटवर्क श्रद्धांजली अर्पण करीत आहे. वीर जवान तुझे सलाम. बागलाण वृत्तांतसाठी सहसंपादक विनायक इनामदार.